नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज दसमी आहे, दहा दिवस झाले नवरात्र बसून. तर आज माळ वगैरे नसती घालायची, माझी पूजा झाली, आरती केली मी आणि आज घट हलवायचा आहे. मी विचारलं गावाला आजचा सकाळी फोन करून, तर माझी आई बोलली की घट हलवायचा आज आणि नैवेद्य पण मग नैवेद्य दाखवून घट हलवायचा असतो. तर मी आता पटकन चपाती आणि भाजी करून घेते. मेथीची भाजी बनवायची आहे, देवीला भाजींचा नैवेद्य दाखवायचा. तर मग चपाती भाजी ठेवली का नैवेद्य, तर मग मी घट हलवणार, ते तुम्हाला दाखवील मी. पण आता सकाळची पूजा झालेली आहे माझी आणि आता स्वयंपाकालाच लागायचं आहे. तर म्हटलं तुम्हाला एकदा याबद्दल सांगावं आणि मग बाकीचं पुढचं काम करून घ्यावं. तर मंडळी चला दशमीचं दर्शन घ्या. तर आज काय माळ घालायची नसती, तर असं छोटंसं आपलं आज फक्त दर्शन घ्यायचं. आणि आता ते धन खूप हे झालंय, असं हवेने फॅनची हवा लागते त्याला, तर ते असं हे होतंय, पडलंय ते असं खाली वाढलंय ना. तर तर चला मंडळी, आता मी पटकन आवरून घेते, देवीला नैवेद्य करते आणि मग नैवेद्य दाखवताना पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. तर मंडळी माझा आता इथे स्वयंपाक बनवून झालेला आहे, तर मी पटकन दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी इथं मेथीची भाजी बनवली नैवेद्यासाठी. उपवास देवीला नैवेद्य ठेवायचा आहे त्याच्यासाठी. ह्याच्यामध्ये कढी बनवली आणि इकडं वरण आहे आपलं, याच्यामध्ये भात आहे आणि ह्याच्यात भेंडी आहे सकाळची अदितीसाठी आणि तिच्या पप्पांसाठी बनवली होती. तर मी इथं देवीचं ताट पण तयार करून घेतलेलं आहे. तर हे बघा, मेथीची भाजी, कढी, भात आणि ह्या भातावर ना थोडंसं वरण टाकायचंय, तर मी वरण टाकून घेते. वरण भात आणि हे पाणी. तर असं हे देवीसाठी ताट केलंय. आता आपण देवीला नैवेद्य ठेवू आणि घट हलवून घेऊ. तर नैवेद्य ठेवण्यासाठी दूध लागतं, थोडंसं दूध ओतायचं असं. चला तर मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट. चल बाळा. तर मंडळी घट हलायच्या अगोदर देवीला हळदी कुंकू लावून घेऊ. आणि हे जे दूध असतं ना, हे दूध घटात ओतायचं, माझ्या आईने सांगितलंय मला. तर याच्यामध्ये असं ओतायचं, घटात ओतायचं असतं दूध. आणि हा नैवेद्य देवीला ठेवायचा.
पाणी फिरवायचं आणि आता आपला घट हलवून घ्यायचा. तर घट हलवायचा म्हणजे आपला हा घट आहे ना तो हलवायचा असतो असा जागच्या जागी असा हलवायचा. तर आणि हा उद्याच्या दिवस असंच ठेवायचं हे, कारण उद्या दसऱ्यापर्यंत याची पूजा केली जाते. तर उद्याच्या दिवस असंच ठेवायचं. घट हलवणे म्हणजे आता त्याला हलवलंय आपण, हे बघा असं आता त्याला ओपन केलंय. तर आता आधी तिला घेऊन येते आणि आल्यानंतर मग मी उपवास सोडणार माझा आजचा. तर चला मंडळी, आता मी तिला घेऊन येते. आता साडेबारा पाच झाले तर तर पहिली तिला घेऊन येते आता.
A few moments later.
तर मंडळी, इथं आलेलं आहे मिशोवरून मागितलेलं गिफ्ट पार्सल. अदितीसाठी गिफ्ट मागितलं होतं, तर ते आलेलं आहे. तिचा आता बड्डे येतोय, तर ती म्हटली मला हे गिफ्ट पाहिजे, तर तेच आम्ही मागवलं होतं आणि ते तिच्या बड्डेच्या अगोदर आलेलं आहे. तर तेच आता इथं पालवे साहेब ओपन करतायत. पालवे साहेब म्हणतायत की माझ्या मोबाईलमधून पैसे पे केले ना मग मी ओपन करणार, असं तिला चिडवतायत. तर हे बघा, बघितलं की हे मी बिझनेस म्हणून असं गिफ्ट आहे, तर खेळायचं पोरांचं. तर तिला हे खूप आवडतं बिझनेस खेळायला, अनिकेतसोबत खेळत असती. तर तेच तिने ऑर्डर केलं. आमच्याकडं पहिलं होतं, पण ते कुठं गेलं काय गेलं काय समज समजलंच नाही ते. I think गावाला नेलं की कुठं काय आम्ही टाकून दिलं आहे, काहीच लक्षातच येईना. आम्ही सगळं बघितलं पण ते काही सापडलं नाही. म्हणून मग ती म्हटली मला बिझनेस ब बड्डेसाठी मला गिफ्ट द्याय द्यायचं आहे ना तुम्हाला, तर मला बिझनेस द्या. म्हणून मग आम्ही हे मीशोवरून ऑर्डर केलं आणि ते तिच्या बड्डेच्या अगोदर आलं सुद्धा. तर मग तेच गिफ्ट बघून खुश झाली होती.
गुणपत्रक माझ्याकडे आहे ना झेरॉक्स.
पुढे
हो.
One hour later.
तर मंडळी तर मंडळी आता आमचे रात्रीचे जेवण झाले आणि आता ऑलमोस्ट साडे अकरा वाजत आले, तर अकरा वीस झालेत आता. आणि आज खूप उशीर झाला मला, कारण दुपारी आधी तिला आणलं आणि जेवण केले आणि झोपले मग मी नंतर, कारण खूप झोप आली होती. जेवण दोन अडीच दिवसानंतर खाल्लं ते चपाती भाजी, तर लगेच झोप आली. मग झोपले, उठले चारला आणि बाकीची कामं वगैरे आवरली आणि संध्याकाळी साडेसहाला मग मी मार्केटला गेली, कारण मला उद्याचं सामान आणायचं होतं दसऱ्यासाठीचं, तर ते आणण्यासाठी गेली. मग ते फुलं आणि अजून ते माळा दरवाजाला त्याला हार करायला त्या गव्हाचं ते काय असतं ना रा ओंब्यासारखं, तर ते आणायचं होतं. तर त्याच्यासाठी गेली होती मी मार्केटला. तर मग ते पण आणलं, काही भाज्या आणल्या आणि मला घरी येता येता मग आठ वाजले, कारण तिथं गेल्यानंतर सगळं घेतलं आणि यायच्या टायमालाच पाऊस चालू झाला आणि मग पाऊस थांबेपर्यंत तिथंच थांबले थोड्या वेळ आणि मग मला घरी येता येता आठ वाजले. आल्यानंतर मग मी आज देवाची परत पूजा आरती केली आणि नंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक होता होता दहा वाजले मला आणि नंतर मग आम्ही जेवायला घेतलं आणि आमचं जेवण होता होता पावणे अकरा झाले आणि आता मी भांडे धुतीये, अर्धे धुतलेत अर्धे धुवायचे. तर असं सगळं होतं आजचं रुटीन. बाहेर गेलं की मग एक दीड तास कसा जातो ते कळतच नाही आणि असं झालं, त्याच्यामुळं आज खूप उशीर झाला आणि नंतर मी काही केलं पण नाही शूट्स वगैरे. आणि दुपारी आधी ती स्कूलवरून आली आणि ते तिचं सांगायचं राहिलं तर ती सांगणार होती, पण ती आता झोपली आहे, कारण तिला खूप झोप आली होती. ती दुपारी आज झोपली नाही म्हणून ती झोपली आहे. तर तिने ना आज चॉकलेट्स नेले होते मुलींना आणि टीचरांना द्यायला, कारण तिचा बर्थडे येतोय आता, एक्झामच्या टायमातच तिचा बर्थडे येतोय. तर एक्झाममध्ये ती म्हटली आम्ही नाही सेलिब्रेट करत, म्हणजे चॉकलेट्स वगैरे नाही वाटत, तर म्हटली मला आजच न्यायचे चॉकलेट्स. मग आम्ही काल डीमार्टला गेलो, चॉकलेट्स आणले टीचरसाठी आणि शाळेत मुलांना वाटण्यासाठी. तर ते चॉकलेट्स आणि चॉकलेट्स घेऊन ती आज गेली होती शाळेत, सगळ्यांना वाटले आणि खुश झाली. मग ते चॉकलेट वगैरे टीचरांना दिले, तिला टीचरांना द्यायचे होते तर टीचरांना पण दिले चॉकलेट्स आणि काही उरलेले घेऊन पण आली घरी खायला. तर असं सगळं होतं. तर चला मंडळी, असा होता आजचा दिवस. तर चला आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.